Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील विद्यादीप ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी इयत्ता बारावीमध्ये उत्तुंग यश संपादन केले. यशस्वी निकालाची परंपरा कायम ठेवत विद्यार्थ्यांनी मोठे यश संपादन केले. या विद्यालयात इंग्लिश मीडियम स्कूल असून ज्युनियर के जी पासून अकरावी व बारावी पर्यंतचे सर्व शिक्षण उच्च दर्जाचे व गुणवत्तापूर्ण मिळते. याच निकालाची परंपरा कायम ठेवत बारावी कॉमर्सचा निकाल शंभर टक्के व आर्ट्सचा निकाल ब्याऐंशी पॉईंट चौदा टक्के लागला. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक चेअरमन बाबा वाघमारे, संस्थेच्या व्हाईस चेअरमन मनीषा वाघमारे, बेळंकीच्या सरपंच सारिकाताई शिंदे, संताजीराव गायकवाड, अजित नाना कोडक यांच्या उपस्थितीत दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सानिका शिंदे नव्वद पॉईंट चाळीस टक्के गुणांसह प्रथम क्रमांक पटकावला. काजल घुळी अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुणांसह द्वितीय क्रमांक पटकावला. प्रांजली जाधव शहाऐंशी पॉईंट वीस टक्के गुणांसह तृतीय क्रमांक पटकावला. प्रणाली सावंत पंच्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुणांसह तृतीय क्रमांक पटकावला. अंजली चव्हाण त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुणांसह पाचवा क्रमांक पटकावला. अंश धेंडे यांनी त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुणांसह सहावा क्रमांक पटकावला, तर अविनाश शिरोळे यांनी ब्याऐंशी टक्के गुणांसह सातवा क्रमांक पटकावला. या दहावी व बारावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये कडक शिस्त, तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग व दर्जेदार शिक्षणामुळे हे चांगले गुण मिळाले, तर सराव व प्रत्येक महिन्याला परीक्षा व परवडणारी माफक शैक्षणिक फी यामुळे संस्थेचा दर्जा उंचावत चालला आहे. यावेळी वर्षभरात अनेक तज्ज्ञ मान्यवरांची व्याख्याने व मार्गदर्शन वेळोवेळी करण्यात येते. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक करत सत्कार केला. तसेच पुढील शैक्षणिक वर्षासाठी अकरावी व बारावीसाठी विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
Myself Sanika Shashikant Shinde from Salgare. I am from Vidyadeep English Medium School, Belanki, and I secured ninety point four zero percent with a first rank in our school. And I, I would like to thank my all teachers, my parents, and also My whole family members. Because of them, I secured these marks, and I think uh, we all know that where there is a will, there is a way, and the willpower I got from my parents and my whole family, and the way, the perfect way I got from my teachers. Therefore, I would like to thank my teachers. Uh, our chairman sir and chairman ma'am also played very important role in this all, because they always taught us to how to we how we have to study, how we have to make our perfect timetable.
Good afternoon.
They
Myself Kajal. Uh, I am from Kuktoli. I completed my uh, uh, study in Vidyadeep English School Belanki, and uh, this all credit and uh, I will uh, pass out uh, and uh, secure the marks eighty point six six and uh, came uh, in the second rank. And uh, this all credits uh, goes to my uh, parents and also uh, the uh, also to the teachers. Because of them only uh, I, I, I would stand here in front of you. And uh, I, uh, uh, I heartily, uh, congr- um, heartily say thankful uh, to all the teachers.
Pranjali Annasaheb Jadhav. I have completed tenth standard and I have secured ninety eighty-six point twenty percent. And I first of all I, I would like to thank my mother and all teachers who had uh, supported me. And uh, I am very grateful to have uh, great teachers like uh, my ma'am, Chairman sir and Chairman ma'am. They had uh, they taken many efforts to uh, माझ्यासाठी त्यांनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतले आणि अ, ते म आमच्या दहावीच्या फेअरवेलच्या फंक्शन दिवशी त्यांनी चेअरमन सरांनी एक स्वप्न सांगितलं, जे जे की चेअरमन सर असे बोलले की माझा एक विद्यार्थी, दहावीमधला एक विद्यार्थी इथे क्लास वन किंवा क्लास टू अधिकारी येऊन असेल आणि चेअरमन सरांचं ते स्वप्न मी पूर्ण करायचं पूर्ण करायचा नक्की प्रयत्न करेन. आणि
नमस्कार, मी समीक्षा श्रीपती कदम. आज जे काही आम्हाला बारावी कॉमर्समधून जे काही मार्क मिळाले आहेत ते स त्याचे सर्व य यशाचे क्रेडिट्स वाघमारे सरांना, या संस्थेला आणि सर्व शिक्षकांना जाते. खरं तर आज त्यांच्या चांगल्या मार्गदर्शनामुळे आज आम्ही इथंपर्यंत आलो आहोत. त्यामुळे सर्व विद्यार्थी यशस्वी झाल्याबद्दल मी सर्वांचेच अभिनंदन मानते आणि ज- आज वाघमारे सरांचे आभार मानते की त्यांनी या ग्रामीण भागात येऊन आम्हाला शिक्षका शिकण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये इयत्ता बारावी, इयत्ता दहावी या दोन्ही इयत्तांमध्ये विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि विद्यादीप ज्युनियर कॉलेजनं प्रतिवर्षाप्रमाणे आपला गुणवत्तेचा आलेख वाढवतच नेलेला आहे. या वर्षाच्या निकालाची परंपरा ह्या सर्व विद्यार्थ्यांनी जपलेली आहे. हे सर्व यशस्वी विद्यार्थी आपल्यासमोर उभे आहेत.
प्रथमपासूनच या संस्थेचा निकाल शंभर टक्के लागत आलेला आहे आणि हे स- सगळं श्रेय हे विद्यार्थी, पालक आणि सगळ्या शिक्षकांचं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजीचं शिक्षण मिळावं आणि त्यांना एस एस सी बोर्डामध्ये चांगल्या प्रकारचे मार्क पडावेत, या भागातल्या असणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या प्रत्येकाला वाटावं आपला मुलगा एक इंग्लिश मिडियममध्ये चांगल्या मार्कानं पास व्हावा, हे स्वप्न खऱ्या अर्थानं या ठिकाणी विद्यादीपमध्ये साकार होत चालल्याचं आज दिसून येत आहे. की पन्नास टक्के, पस्तीस टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के ज्या मुलांना आर्ट्समध्ये आणि कॉमर्समध्ये आपलं भवितव्य त्या ठिकाणी पुढं न्यायचं असतं आणि त्याच्यातून आपल्या जीवनाची सुरुवात करायची असते, ते या ठिकाणी बेळंकीला आर्ट्स आणि कॉमर्सची आम्ही या ठिकाणी शाखा सुरू केली आणि आज बारा वर्षे शंभर टक्के निकाल दिलेला आहे. कमी पर्सेंटेज असलेल्या मुलांना या ठिकाणी घेऊन अधिक पर्सेंटेजनं गुणवत्तापूर्ण या ठिकाणी आम्ही पास करतो. आम्ही गुण बघून कधी प्रवेश देत नाही, त्यांची गुणवत्ता बघून त्या ठिकाणी प्रवेश देतो आणि विद्यार्थी गुणवान घडवतो.